कोकण कोकण.
Hello, good morning, it's me Divyadilip तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितले आहात, आम्ही चाललो आहे फिरायला. ते कुठे आहे ते सरप्राईज तुम्हाला समजेलच पुढे. So let's go. So आम्ही आलेलो आहे श्रीदेव आदिनाथ सिद्धेश्वर मंदिर parpoli. महादेवाचं मंदिर आहे आणि ते आमच्या गावातून काही असं दिसतं. आमच्या गावातून पण रस्ता आहे वरती डोंगरावर जायला, पण वरती चढणं हे खूप डिफिकल्ट आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी विचार केला की आंबोली घाटात जाऊ. घाटातून उतरायला खूप चांगला रस्ता पण केला आहे, खूप जण जातात, त्यामुळे इझी पडेल. त्यामुळे आम्ही आलेलो घाटात.
वनभोजन, वडापाव.
आम्ही सकाळी लवकर निघालेलो, येताना काही नाश्ता वगैरे केला नव्हता, त्यामुळे इथे आल्या यायला भूक लागलेली होती आणि एवढं आता खाली उतरायचं आहे. सो एनर्जी म्हणून आम्ही पहिलंच वडापाव खाऊन मोकळे होतोय.
दोन दोन तरी आणायचे होते.
क्या बोला तूने?
तळायला अजून टाइम लागला असता, मग तुम्ही बोलला असता अजून ऊन झालं. हे तळायला आता एवढा टाइम लागला तर पळतात आहेत.
बात तो सही है.
पूर्ण बरं.
पूर्ण भर. थांब थांब, ठसका लागेल. हा बोल.
हाँ, ये कर लो पहले.
आता आम्ही शिदेला चाललो आहोत. आता आम्ही mahadev point जात आहोत. रस्ता आहे पायी वाट, डायरेक्ट आपल्या मंदिरापाशी जाणार आहोत.
<laughs> ताकद ताकद द्यायला बोललाय तुला माऊली.
कुठे करते ना?
वडापाव वगैरे खाऊन फुल एनर्जीमध्ये आलोय आणि आम्ही मस्ती करत करत चाललोय. जंगलामध्ये जाताना आवाज करतात तसं करत चाललोय, पण लुक ॲट the beauty, खूप छान वाटतंय, एवढं छान. आणि हे डोंगराच्या बरोबर मधी मंदिर आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आता थोडंफार चालायला तरी जमतं, एवढा रस्ता आहे. पहिलं तर एवढं पण जमत नव्हतं असं बोलतात, बट आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे, सो छान वाटतंय.
हो.
हे वेरले हा.
हा.
हे वेरलं गाव, वेरले.
कुठे?
हे समोर आहे ते.
हो.
ते शिरशिंग काय ते कलमिस शिरशिंग वरला काहीतरी.
सायला आवाज दे.
आमच्यासाठी सरप्राईज होतं ते म्हणजे आईचं चालणं, कारण वरून उतरणं हे खूप डिफिकल्ट होतं. सगळे तिला घरातून नकोच बोलत होते, बट तिने हिंमत केली. महादेवांच्या आशीर्वादाने ती येते तोपर्यंत आम्ही फोटो काढत होतो. डोंगराच्या बरोबर मध्यभागी महादेवाचं मंदिर आहे. दरवर्षी आम्ही प्लॅन करतो 14 मेचा देवाचा वाढदिवस झाला का लगेच दुसऱ्या दिवशी इकडे येऊया म्हणून, पण ते काही पॉसिबल झालं नाही. सो आता आमचं जमलंय आणि आम्ही आलोय, खूप छान वाटतंय.
फायनली आम्ही पोचलेलो आहे. वाजले किती? 10:30. अरे वा, अर्धा तास. अर्ध्या तासात आम्ही खाली आलोय. वाव.
फायनली आम्ही पोचलो मंदिरात. स्पेशली आईने एवढं सगळं डोंगर पार केलं हे मला आधी छान वाटतंय. महादेवाच्या आशीर्वादाने फायनली पोचलो.
ओम नमः शिवाय. आईला आणि टाइम ये आले ते बस, बाकी काय सोडा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मला आईचंच वाटत होतं गे जायला नको तिकडे, नाहीतर अर्धवट तिकडे गेली असती. सिद्धेश्वर, हर हर महादेव.
आपण आता मंदिरात पोचलेलो आहे. ते बरोबर मध्यभागी आहे आणि तिथून एवढं छान निसर्गरम्य दृश्य बघायला भेटतं ना, खूप छान प्रसन्न वाटतं. आम्ही यायच्या अगोदरच अजून एक फॅमिली आलेली होती, त्यांनी हाफ कामं केलेली होती, म्हणजे देवाला स्नान घालणं, तिकडची जागा साफ करणं, हे जे कोणी तिथे जातं ना पहिलं हे सगळं सोय करावी लागते, कारण तिथे कोण राहत नाही. महाराज त्यांना सांगावं लागतं तेव्हा येतात. हे आहे लेडीज टॉयलेट, तिथे बाहेर कापड लावून लेडीजला उपयोगाला पडतं. आणि आता आम्ही सगळेजण बसलेलो आहेत, बाकीचे कामं करतात आहे. मी आता बसलो आहे, महाराजांची वाट बघतोय. आता जे आमच्या अगोदर फॅमिली आले त्यांनी अर्ध्यापेक्षा बहुतेक कामं केलेली आहेत. सो आता महाराज येतीलच. हे बघा महाराज आलेले आहेत, तेच ह्या इकडे सगळं मंदिराची पूजा वगैरे बघतात. सो आम्ही येणार आहे त्यांना सांगून ठेवलेलं होतं. हे पवित्र पाणी आहे, त्याला आम्ही न्हावाण पण बोलतो. तर हे दोन दगडांच्या बरोबर मध्यभागी पाणी येतं आणि हे पाणी फक्त पुरुषच एक काढू शकतो, लेडीजला जाणं अलाउड नाही आहे. महाराज सांगतात की लेडीज जर तिकडे पाणी काढायला गेल्या तर तिथे 15 दिवस त्या पाण्याला वास येतो, त्यामुळे तिथे लेडीज जाऊ शकत नाही. पण हे पाणी काढल्यानंतर त्या पाण्याचा वापर जेवण बनवायला, देवाला स्नान घालणं, मंदिर धुणं ह्या सगळ्याला वापरलं जातं. सो इकडे ते पाणी काढतात आहे आणि देवाला स्नान घातलं जात आहे. मंदिरची जागा स्वच्छ केली जाते आणि आता जेवणाची म्हणजेच महाप्रसादाची तयारी केली जाते.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले करेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गं.
तुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु।
हे तीन मूर्त्या मिळाल्या त्या हिला तिला सांगतो बाई, तीन मूर्त्या इकडे मिळाल्या, इकडे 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 ते आदिनाथ, सिद्धेश्वर आणि गहिनी आणि पळी.
हा आई आई हो हा हा हा
मग 15 दिवस पळी मिळाली आणि आतमध्ये ते शंख हळूहळू पळी एक लिंग हे मिळालं त्यांचं त्यावेळीचं ते हे निरांजन ते नेलं आहे, मी घरी ठेवलं आहे. ते सर्व ते घेऊन यायचं, ते सर्व ह्याच्यामध्ये बंद करून ठेवलं आहे.
हो का?
ते पूजा डेली माझी होती इथे. एक दोन वेळा कुठं प्रयांगाला त्याला घेऊन गेलो, साठं मार आणि ते सर्व घेऊन गेलो ते तिकडे. प्रयांगाला 15 दिवस होतो मी कुंभमेळ्याला. हा, 15 दिवस होतो. तर करा सुरुवात करा.
गणपती महादेव. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय. वाट मी पाहे ये ओ विठ्ठले माझे माऊलिये, ये ओ विठ्ठले माझे माऊलिये. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
जसं की मी तुम्हाला बोललेले, आमच्या अगोदर जी फॅमिली आलेली त्यांनी अर्ध्यापैकी जास्त कामं केलेली, म्हणजे मंदिर स्वच्छ करणं, पाणी काढून देवांना स्नान घालणं. आणि त्यानंतर आम्ही आलो, आमच्यानंतर महाराज आले. आम्ही सगळ्यांनी मिळून एकदा परत क्लीन केलं सगळं, पाणी काढलं, त्याच्यानंतर पूजा अर्चना केली. महाप्रसादाची तयारी एका साईडला चालू होती. त्यानंतर आम्ही आरती केली आणि आता महाप्रसाद करायला बसलेलो आहे. महाप्रसाद करून आम्ही सगळेजणांनी ती जागा क्लीन केली, भांडी घासून आपल्या जागेवर व्यवस्थित ठेवली आणि सगळं स्वच्छ करून आता निघालेलो आहे. ते म्हणजे अजून एक दुसरं सरप्राईज ठिकाण आहे, तिकडे चाललेलो आहे.
नाही या कडे कडेने हे बाजूच्या दगडाला हात लावत या. पाऊस आला. हे जे येताना पुढे पुढे होते ते आता दमलेले आहेत, ह्यांची एनर्जी शून्य झालेली आहे. आणि हे पण ही जी पहिल्या नंबरची आहे ती काहीतरीच पुढे गेलेली आणि आता सगळ्यांच्या मागे आहे.
जाऊ दे हो.
चालतंय कधी कधी.
नाही, मला चढताना जीव वर येतात दर टाइम.
आमचं खाली घेऊया.
जाताना काही वाटत नाही, पण येताना.
आता आमचं फोन आहे.
ही समोर जी भिंत दिसते ना, ती पांडवांनी बांधलेली असं बोलतात. आज जे आमचं दर्शन झालं ना, ते आमच्या बाजूला जे काका आहेत त्यांच्याकडे मंदिराची चावी असते, तर त्यांची स्वतः मुलं आलेली, ही नेहू आणि सिद्धू आणि ऑफकोर्स माझी बहीण सायली आणि महाराज, त्यांना स्पेशली thank you. त्यांच्यामुळे आज आमचं चांगलं दर्शन झालं. So thank you so much.
नाही, इतक्या चढला काय झालं, खूप दमलो बाबा आम्ही. हई हालत चढून चढून खराब झाली.
वर चढेपर्यंत एवढी हालत खराब झालेली गरमीने आणि इथे अगोदर आई आणि भाऊ येऊन ऑलरेडी गाडीत बसून AC चालू करून हसतात आहे आम्हाला.
मला वाटलं काय झालं तुम्हाला, पटकन आलात ते बाई बोल.
Later that same evening.
जेवण करून आलेले ते सगळं जिरलेलं आहे ह्यांचं आणि आता ह्यांना चहा पाहिजे. दुपारचे 4 वाजले, सगळे शॉप बंद आहेत, तर चहासाठी आणि फ्रेशन अप होण्यासाठी थांबले आहेत. सो आता आम्ही चाललेलो आहे सेकंड प्लेस, ते म्हणजे hiranyakeshi ला.
हर हर शंभू शंभू शिव महादेवा शंभू शंभू.
hiranyakeshi मंदिर हे महादेवाला समर्पित असं प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जी मूर्ती आहे ती hiranyakeshi devi म्हणजेच देवी पार्वतीचं एक रूप असं मानलं जातं. खूप प्राचीन आणि हिंदूंसाठी महत्त्वाचं असं मंदिर आहे. खूप छान वाटलं येऊन. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.